राष्ट्रपतींच्या हस्ते आज एकाहत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांचं वितरण नवी दिल्लीतील विज्ञान भवन येथे करण्यात येणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू विजेत्यांचा सत्कार करणार आहेत. तर एक ऑगस्ट रोजी दोन हजार तेवीसच्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार विजेत्यांची घोषणा करण्यात आली होती. मात्र कोविडच्या महामारीमुळं राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांचं वितरण हे दोन वर्षांनी पुढे ढकलण्यात आलं. पण आज या विजेत्यांना सन्मानित केलं जाणार आहे. यावर्षी विजेत्यांच्या यादीमध्ये अभिनेता शाहरुख खान, राणी मुखर्जी आणि विक्रांत मेस्सी यांचा समावेश आहे. मोहनलाल यांना त्याच समारंभात दादासाहेब फाळके पुरस्कारानं सन्मानित केलं जाईल. तर दोन हजार तेवीसमध्ये प्रदर्शित झालेल्या श्यामची आई या चित्रपटाला मराठी चित्रपट विभागातून सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार प्रदान करण्यात येईल. सर्वोत्कृष्ट मराठी बालकलाकार म्हणून कबीर कंढरे, त्रिशा ठोसर, श्रीनिवास पोकले आणि भार्गव यांना सन्मानित करण्यात येणार आहे. तर राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्याचे थेट प्रक्षेपण आपल्याला डी डी न्यूज चॅनलद्वारे यूट्यूबवर पाहता येईल.